नमस्कार आणि सत्यमेव जयते एक्सप्रेस न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मी मनोज जाधव स्वागत करतो. जाणून घेऊयात आत्ताच्या क्षणाची महत्त्वाची बातमी. उद्या दिनांक 14 रोजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब हे धाराशिव दौऱ्यावर येत आहेत. ते धाराशिव येथे हातलाई मंगल कार्यालय येथे शिवसेनेचा कार्यकर्ता मेळावा आहे. त्या मेळाव्यासाठी मार्गदर्शन करण्यासाठी येणार असून या मेळाव्याचे नियोजन व स्वागतोत्सुक श्री सुधीरअण्णा पाटील, शिवसेना संघटक धाराशिव जिल्हा यांनी केले असून या कार्यक्रमास जवळपास धाराशिव जिल्ह्यातील हजारो शिवसैनिक उपस्थित राहणार असून या कार्यक्रमामध्ये 190 शिवसेना शाखेच्या फलकाचे प्रातिनिधिक स्वरूपात त्या ठिकाणी पूजन करून नामफलकाचे उद्घाटन करण्यात येणार आहे. तसेच धाराशिव कळंब मतदारसंघातील शेकडो युवकांचे शिवसेना पक्षात मुख्यमंत्र्यांच्या हस्ते पक्षप्रवेश दिला जाणार असून या कार्यक्रमास धाराशिव जिल्ह्यातील हजारो शिवसैनिक उपस्थित राहणार असून या कार्यक्रमात आपण सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन धाराशिव शिवसेना संघटक सुधीरअण्णा पाटील यांनी केले आहे. खरे पाहता ज्या दिवशी शिवसेनेत सुधीरअण्णा यांनी पक्षप्रवेश केला त्या दिवसापासूनच पक्षाला बळकटी मिळण्याचे काम या ठिकाणी आल्याचे आपणास दिसून येत आहे. अण्णांनी पक्षप्रवेश केल्यानंतर दिवस व रात्र कसलाही विचार न करता शिवसैनिकांच्या मदतीला धावून जात शिवसेना पक्षाचं बळकटीकरण करत असताना जिल्हाभरातील सर्वच गावं पिंजून काढून या ठिकाणी प्रत्येक गावात जाऊन त्यांनी शासनाच्या विविध योजना पोचविण्याचं काम केले असून लाडका भाऊ असेल किंवा शेतकऱ्याच्यासाठी पीक विमा योजना असेल यासाठी येणाऱ्या अडचणीसाठी त्यांनी शासनाकडे वेळोवेळी पाठपुरावा करून संबंधितांना न्याय देण्याचं काम केल्याचं दिसून येत आहे. त्यांच्या पक्षप्रवेशामुळे शिवसेना पक्षाला बळकटी आली असून येणाऱ्या काळामध्ये धाराशिव कळंब मतदारसंघात ज्याप्रमाणे युवकांचा या ठिकाणी पक्षप्रवेश मोठ्या प्रमाणात होताना दिसून येत आहेत, त्यामुळे या मतदारसंघात एक प्रकारे बदल होतो की काय अशी सुद्धा शक्यता निर्माण झाली आहे.
त्यामुळे अण्णांच्या या झंझावाताने शिवसेना पक्ष मजबूत होताना दिसून येत असून या कार्यक्रमास आपण सर्वांनी लाखोच्या संख्येनं हजर राहावे असे या ठिकाणी शिवसेना पक्षाचे शिवसेना जिल्हा संघटक सुधीर अण्णा पाटील यांच्या वतीने आवाहन करण्यात येत असून आपण सर्वांनी उपस्थित राहावे असे आवाहन त्यांनी केले आहे.